नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्याचबरोबर इकड मराठवाड्यामधील नांदेड असेल, परभणी असेल, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सांगली असेल, पुणे असेल, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पालघर, मुंबई आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.